नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव येथे भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यास उत्तम प्रतिसाद. तळेगाव दाभाडे येथे स्टेशन भागात हॉटेल एकादशीमध्ये रविवार दिनांक 22 जून रोजी भारतीय जनता पार्टी तळेगाव दाभाडे इंदोरी गण मंडलच्या वतीने संकल्प सभा आणि मंडळ कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. यावेळी प्रास्ताविक चिराग खांडगे, मंडल अध्यक्ष तळेगाव दाभाडे इंदोरी गण यांनी केले. कुंडमळा येथे पूल कोसळून झालेल्या अपघातात आणि अहमदाबाद येथे विमान कोसळून झालेल्या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या मेळाव्यास माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, प्रदेश किसान मोर्चा अध्यक्ष गणेश भेगडे, मावळ विधानसभा प्रमुख रवींद्र भेगडे, प्रशांत ढोरे, संदीपभाऊ काशीद पाटील, माजी नगराध्यक्ष रवींद्र दाभाडे, गिरीश खेर, रवींद्र माने, अशोक दाभाडे, नितीन मराठे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बाळा भेगडे, गणेश भेगडे, गिरीश खेर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन स्वप्नील भेगडे यांनी केले तर आभार मनोहर भेगडे यांनी मानले.
आज या ठिकाणी तळेगाव दाभाडे इंदोरी गण मंडल भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. संकल्प से सिद्धी अशा मोदीजींच्या 11 वर्ष जो कार्यकाळ पूर्ण झालेला आहे, त्यात मोदीजींनी जे कार्यक्रम हाती घेतले होते आणि ते पूर्णत्वात आणलेले आहेत. अशा कार्यक्रमांचं नियोजन आमच्या मंडळाने केलं होतं. त्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते तळेगाव दाभाडे नगर परिषद माजी उपनगराध्यक्ष गिरीश तात्या खेर यांनी अतिशय चांगल्यारीत्या मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला जोडून आम्ही प्रमुख कार्यकर्ता मेळावाही घेतला होता. तर आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्याहीसाठी जे काही आपले बूथ कमिटी असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील किंवा नवीन झालेल्या मंडळांचं आपण ही नवीन कार्यकारिणी जी जाहीर करणार आहोत त्याचंही मार्गदर्शन राज्याचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, त्याचप्रमाणे गणेश तात्या भेगडे आणि रवी अप्पा भेगडे यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन कार्यकर्त्यांना आणि नेते मंडळींना दिलेलं आहे. मी शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने, मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम इथं चांगल्या रीते संपन्न झाला आहे. कार्यक्रमाला इथे शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते, नेते उपस्थित होते असं जाहीर करतो. धन्यवाद.
तळेगाव दाभाडे आणि इंदोरी गण मंडलच्या वतीने भारतीय जनता पार्टी मंडलचे अध्यक्ष चिरागभाऊ खांडगे यांच्या वतीने एकादशी हॉटेल यामध्ये संकल्प से सिद्धी आणि कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी घेण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आमचे मार्गदर्शक गिरीश तात्या खेर यांनी प्रमुख वक्ते म्हणून या ठिकाणी मार्गदर्शन केलं. तसेच या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांना आगामी येणाऱ्या निवडणुकी संदर्भात आणि संघटनेच्या संदर्भामध्ये आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या 11 वर्षाच्या यशस्वी वाटचालीच्या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री लोकनेते बाळाभाऊ भेगडे, महाराष्ट्र प्रदेश किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष गणेश तात्या भेगडे, भाजपा निवडणूक प्रमुख रवी आप्पा भेगडे, रवीनाना दाभाडे आणि चंद्रकांत मामा शेटे आणि भारतीय जनता पार्टीचे तळेगाव दाभाडे आणि इंदोरीगण मंडलचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. चिराग भाऊ खांडगे यांच्या अध्यक्षतेच्या कारकिर्दीमध्ये सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी या मंडळाच्या वतीने या ठिकाणी पार पडला. या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या मंडलचे सर्व पदाधिकारी ला मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.